आता या ठिकाणी नरेंद्र मोदी साहेबांना अण्णा हजारे साहेबांनी जर विनंती केली किंवा तप सेवा समितीचे डॉक्टर गोपाल शास्त्री, श्यामा दिदी, ज्योती माहूरकर, BV Chavan, Anandima, Hemangi Patil, Jaya Dilip Kale, Kiran Watare, Bharat Solanki, Hemangi Solanki, Deendayal Rathi, Pushpa Totla यांच्यासोबत बैठक ठेवावं असं त्यांना सांगा. कारण काय झालं की पंतप्रधानांनी एक खूप चांगलं काम केलं महात्मा गांधीप्रमाणे, आणि ते म्हणजे सुभाष पाळेकर शेती पद्धती जी आहे ती त्यांनी मान्य केली आणि यावर्षी त्याला 2400 कोटी रुपये ठेवलेले आहेत. सुभाष पाळेकर कृषी यांचं एकच तत्त्व आहे की जमीन स्वयंपूर्ण आहे, स्वतःचं फॉस्फेट, नायट्रस, कॅल्शियम सर्व तयार करायला त्याला बाहेरची गरज नाही. उलट आपण या रासायनिक खताने जमीन निर्जीव केलेली आहे. सेम हेच धोरण शरीराला लागू आहे. शरीर स्वतः सक्षम आहे व्याधीमुक्त व्हायला, आपण या औषधामुळे त्याचा खराबा केलेला आहे. बस या लोकांसोबत मीटिंग झाली की आम्ही पुढचे रास्ते मग काढतो या. हा महत्त्वाचा मुद्दा आहे.